सोलापूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी आज सकाळी 8 ते सायंकाळी 5 या कालावधीत मतदान होत आहे. एकूण 8 मतदान केंद्रांवर हे मतदान होत आहे. सिद्धेश्वर कन्या प्रशाला मतदान केंद्र सोलापूर, तिऱ्हे मतदान केंद्र, नान्नज मतदान केंद्र, निंबर्गी मतदान केंद्र, मंद्रुप मतदान केंद्र, आहेरवाडी वळसंग मतदान केंद्र आणि बोरामणी मतदान केंद्र या केंद्रांवर मतदान होत आहे. सहकारी संस्थांमध्ये एकूण 1895 मतदार, ग्रामपंचायत मतदारसंघात 1176 मतदार, व्यापारी मतदारसंघात 1276 मतदार, हमाल व तोलार मतदारसंघात 1084 मतदार आहेत. आज हे मतदान पार पाडण्यासाठी जवळपास 140 कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. त्याचबरोबर प्रत्येक मतदान केंद्रावर पुरुष व महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. उद्या सोमवार दिनांक 28 एप्रिल रोजी आप्पासाहेब काडादी मंगल कार्यालय, सिद्धेश्वर साखर कारखाना, कुमठे येथे सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे.